श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, priya's home n kitchenमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ वटपौर्णिमा स्पेशल असा असणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वटपौर्णिमा कधी आहे, त्याचबरोबर वडाची पूजा करण्याचा शुभ मुहूर्त कोणता आहे आणि त्याचबरोबर आपल्या व्हिडिओचा मुख्य विषय म्हणजे वडाची पूजा करताना वटपौर्णिमेच्या दिवशी स्त्रियांनी कुठल्या रंगाच्या साड्या नेसाव्यात आणि कुठल्या रंगाच्या साड्या नेसू नयेत, त्याचबरोबर कुठल्या रंगाच्या बांगड्या घालाव्यात, कुठल्या रंगाच्या घालू नयेत याची सविस्तर आणि अगदी अचूक माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. त्यामुळे आजचा जो व्हिडिओ आहे तो स्किप न करता संपूर्ण पहा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण व्हिडिओ, मराठी व्लॉग, रेसिपी वेळोवेळी मी तुमच्याशी शेअर करत जाईल. तर चला आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे की पतीच्या दीर्घायुष्यासाठी तसेच अखंड सौभाग्यासाठी महिला दरवर्षी वटसावित्रीचं व्रत करत असतात. हिंदू धर्मामध्ये वटसावित्री व्रताला विशेष असं महत्त्व आहे. या वर्षीची वटपौर्णिमा ही एकवीस जून शुक्रवार रोजी असणार आहे. या दिवशी सगळ्याच महिला उपवास देखील करत असतात. दरवर्षी ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेला वटसावित्रीचं व्रत पाळलं जातं. वटपौर्णिमेच्या दिवशी सुवासिनी उपवास करत वडाच्या झाडाची पूजा करून आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. तर मंडळी, चला आता आपण पाहून घेऊयात की वटपौर्णिमेचं महत्त्व काय आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाची पूजा केल्याने अखंड सौभाग्यासह जीवनामध्ये अपार सुख आणि संपत्ती प्राप्त होत असते. त्यामुळे या दिवशी वटपौर्णिमेचा व्र वटपौर्णिमेचं व्रत ठेवून विधीनुसार जर आपण पूजा केली तर याचं खूप छान शुभ फळ आपल्याला मिळतं. ज्याप्रमाणे वटवृक्षाचं आयुष्य खूप जास्त असतं, त्याचप्रमाणे पतीचं आयुष्यही खूप मोठं असावं अशी वडाच्या झाडाची पूजा करण्यामागची धारणा प्रत्येक स्त्रीची असते. तर या वर्षीचा वटपौर्णिमे व्रत, वटपौर्णिमेची पूजा किंवा वटपौर्णिमेचं व्रत, वडाची पूजा करण्याचा मुहूर्त एकवीस जून शुक्रवार सकाळी साडेपाच ते साडेदहा वाजेपर्यंत असणार आहे. त्यामुळे या वेळेत या साडेपाच ते साडेदहापर्यंत कुठल्याही वेळेत तुम्ही वडाची पूजा करू शकता. तर मंडळी, वटसावित्रीचं व्रत का केलं जातं? तर हिंदू पौराणिक कथेनुसार या व्रतामुळे माता सावित्रीने भगवान यमराजांकडून तिचे पती सत्यवानाचे प्राण परत आणले होते. त्यामुळे दरवर्षी विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या आरोग्यासाठी आणि दीर्घायुष्यासाठी वट वटसावित्रीचं व्रत करत असतात. वटसावित्री व्रताच्या दिवशी विवाहित स्त्रिया वडाची पूजा करेपर्यंत निर्जली उपवास करतात. आणि त्याचबरोबर वटपौर्णिमा हा सण विशेषतः विवाहित महिलांसाठी खास मानला जातो. या दिवशी महिला सुंदर साडी, दागिने सा घालून साज शृंगार करून आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी व्रत करतात. तर या दिवशी आपल्याला कुठल्या रंगाच्या साड्या नेसायच्या आहेत किंवा कुठल्या रंगाची साडी नेसायची नाहीये याची माहिती आता आपण पाहूयात. तर या दिवशी विशेषतः विवाहित महिलांनी हिरव्या रंगाची साडी किंवा लाल रंगाची साडी नेसणं सर्वोत्तम मानलं गेलं आहे, कारण हिंदू धर्मामध्ये या दोन्ही रंगांना सौभाग्याचं प्रतीक मानलं जातं. हिरवा रंग आपल्याला सुख समृद्धी प्रदान करतो, तर लाल रंग उत्साह, पवित्रता आणि शक्ती प्रदान करतो. त्यामुळे या रंगाची साडी आपण वटपौर्णिमेच्या दिवशी नक्कीच नेसू नेसू शकता. आपल्या हिंदू धर्मामध्ये कुठलीही पूजा घरामध्ये असेल तरीसुद्धा हिरव्या आणि लाल रंगाला जास्त महत्त्व दिलं गेलं आहे. त्यामुळे या शुभ दिवशी आणि त्याचबरोबर हा पतीच्या पूजेचा थोडक्यात दिवस आहे, त्यामुळे मग पतीच्या आयुष्याची पूजा, आयुष्यासाठी आपण पूजा करतोय, त्यामुळे या दिवशी लाल आणि हिरवा हा सौभाग्याचा रंग आपण नेसू शकता. पण अगदीच तुमच्याकडे नसेलच तर या व्यतिरिक्त तुम्ही नारंगी, पिवळा, जांभळा किंवा गुलाबी रंगाची गुलाबी रंगाची साडी सुद्धा नेसू शकता. परंतु या दिवशी म्हणजे वटपौर्णिमेच्या दिवशी चुकूनही काळ्या किंवा डार्क निळ्या रंगाची साडी नेसू नये, कारण काळे आणि डार्क निळे कपडे घालणे घालून पूजा करणं अशुभ असं मानलं जातं. त्याचबरोबर मंडळी, आपल्याला या दिवशी कोणत्या रंगाच्या बांगड्या घालायच्या, तर मैत्रिणींनो, या दिवशी तुम्ही वटपौर्णिमेच्या दिवशी हा सौभाग्याचा सण आहे, त्यामुळे वटपौर्णिमेच्या दिवशी आवर्जून तुम्ही हिरव्या रंगाच्या किंवा लाल रंगाच्या बांगड्या घालू शकता. या बांगड्या आपल्या सौभाग्याची वृद्धीचं शुभ वृद्धीसाठी शुभ संकेत देत असतात. त्यामुळे हिरव्या रंगाच्या बांगड्या आणि लाल रंगाच्या बांगड्या या दिवशी तुम्हाला घालायच्या आहेत. पण चुकूनही तुम्हाला या दिवशी काळ्या किंवा पांढऱ्या रंगाच्या बांगड्या घालायच्या नाहीयेत. त्याचबरोबर अजून एक महत्त्वपूर्ण माहिती म्हणजे नवविवाहित स्त्रीने कुठली साडी नेसावी किंवा कुठल्या रंगाची साडी नेसावी, तर नवविवाहित वधूने, नवरीने या दिवशी आपल्या लग्नातली कुठलीही साडी घालावी. अगदी हळदीची साडी असेल, शालू असेल, कुठलीही जी शुभ रंगाची साडी आहे ती तिने या दिवशी परिधान करावी. याने तिचं सौभाग्य तिच्या सौभाग्यामध्ये वृद्धी होईल होऊन तिचं आणि तिच्या पतीचं नातं अजून मजबूत होण्यास मदत होईल. तर मंडळी, या आजच्या छोट्याशा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खूप अशी महत्त्वपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.